श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा, सुख समृद्धीचा जावो हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत यामधील अध्याय आठवा पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. तुझ्याच कृपे निश्चित अल्पवर्णिले स्वामी चरित, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला वैकुंठा समनगरी ते. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असती, विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध तयासी लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा नयेची रात्रंदिवस चिंता नळे पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी त्रासले या भवत यात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाळी लिहिला ते तो न चुकेची कवनाला, तदनुसार प्राणी मात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन तास मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुला, तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणुनी हित गोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत, तो देखील जन समस्त प्रेमळ भक्त स्वामींचे. स्वामी नाम वदती वाचे, कीर्तन स्वामी चरित्राचे, पूजन स्वामी चरणांचे, आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रांत स्नाने करोनी पूजाद्रव्य घेहुनी अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडोन शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमाध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पण विदार्पणमस्तु. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमाध्याय संपूर्ण. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.